बिग बॉस मराठीच्या चौथ्या आठवड्याची सुरुवात भांडणाने झाल्याचं पाहायला मिळालं. घरात चौथ्या आठवड्यात सत्याचा पंचनामा हा टास्क पार पडला. या टास्कमध्ये ग्रुप ए व ग्रुप बी यामध्ये टोकाचे वाद झाले. भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने सर्व सदस्यांना पुन्हा कधीही एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यावर भाष्य करू नका असं बजावलं होतं. परंतु पुढच्या 2 दिवसातच रितेशचे शब्द न पाळता बिग बॉस मराठीच्या घरात पंढरीनाथ कांबळे यांच्या करिअर संदर्भात जान्हवीने भाष्य केलं आहे. पंढरीनाथ कांबळेचा जान्हवीने अपमान केल्यानंतर मराठी कलाविश्वातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. विशाखा सुभेदार, सुरेखा कुडची, अभिजित केळकर, अमेय खोपकर, मेघा घाडे, सिद्धार्थ जाधव या कलाकारांनी पोस्ट शेअर करत याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तर नेटकरी देखील जान्हवीवर भडकले आहेत. अशातच आता संपूर्ण प्रकरणावर पंढरीनाथ कांबळे यांची मुलगी ग्रीष्माने देखील पोस्ट शेअर केली आहे. जितकं तू स्वतःचं नाव उच्चारत नसशील तितकं स्पष्ट आणि आदराने बाबा तुझं नाव घेतो. मुखावाटे बाहेर पडलेले प्रत्येक शब्दाचा अर्थ, महत्त्व, वजन आणि टायमिंग या गोष्टीची समज आणि भान पंढरीनाथ कांबळेला आहे, हे त्याने सिद्ध केलं आहे. आणि म्हणूनच तुझ्या अपमानाला कोणतीही मर्यादा न ओलांडता अगदी संयमाने योग्य असं उत्तर दिलं. खरं तर ओव्हर ॲक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडातून निघणं हेच हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे. कंटेस्टंटच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकतेस, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी एस्पेशली वर्षा उसगावकर यांच्या आणि पंढरीनाथ कांबळेंचा करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्या एवढं मराठी इंडस्ट्रीत स्वतःची ओळख निर्माण करावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणे हे गेम नाही. मुळात समोरच्याचा अपमान करणे हा बाबाचा स्वभाव नाही. तुझ्या पातळीत न उतरून त्याने स्वतःची, गेमची आणि विशेष म्हणजे तुझी प्रतिष्ठा राखली आहे. संतापात डोक्याचा ताबा हरवून मनाला वाटेल ते बोलणारी तू निकी तांबोळीची सावली आहेस. जेव्हा गेम बाहेरच्या असलेल्या तुझ्या लेकाविषयी विनाकारण उल्लेख झाला तेव्हा तुला ते पटलं नाही. आज तू गेम बाहेरच्या बाबाने लेकरासारखं वाढवलेल्या फुलवलेल्या करिअरविषयी एवढं बोललीस ते मात्र तुला पटलं. तुझा फेअर गेम संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय एवढं लक्षात ठेव.
त्यांच्या संस्कारात वाढली आहे मी, त्यामुळे जर माझ्या बोलण्यामुळे तुझ्या भावना दुखावल्या असतील तर मी तुझी माफी मागते. माझा हेतू फक्त त्यांची लेक म्हणून स्वतःचं मत मांडणं एवढंच आहे. या दरम्यान पंढरीनाथ यांच्या लेकीची पोस्ट वाचून मराठी कलाकारांनी तिचं कौतुक केलं आहे. विशाखा सुभेदार यांनी कमेंट्स करत हर घर ऐसी बेटी भेजो भगवान, शब्बास पोरी अशी प्रतिक्रिया पोस्ट वाचून दिली आहे. तर लेखिका व अभिनेत्री मुग्धा गोडबोलेने खूप कौतुक केलं आहे. ज्या पद्धतीने हे लिहिलं आहे त्याबद्दल शब्द आणि शब्द पटला असं कमेंट्समध्ये म्हटलं आहे. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.